राज्य शासनाने जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येऊन त्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यासोबत आजपर्यंत खरेदी केलेल्या कापसाच्या प्रकारचे रक्कम व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना अदा करावी, अशा आशयाचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख अरुण चौधरी यांनी प्रांताधिकारी आणि सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांना दिले. निवेदनाचा आशय असा, राज्य शासनाने कापसासाठी हमीभाव हा 7070 रुपये असा ठरवला असून यापेक्षा कमी किमतीने कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे जाहीर केले आहे. शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने परिसरातील आणि तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या कापूस खरेदी विक्रीसाठी शहादा दोंडाईचा रस्त्यावर कापूस खरेदी केंद्र सुरू केले असून तेथे परवानाधारक व्यापाऱ्यांकडून लिलाव प्रक्रियेद्वारे कापसाची खरेदी केली जाते. या लिलाव प्रक्रियेत हमीभावापेक्षा कमी दराने व्यापारी कापूस खरेदी करत असून शेतकऱ्यांची आर्थिक लूट करत आहे. सोमवारी तालुक्यातील नवनाथ गिरासे या शेतकऱ्याने हमीभावापेक्षा 270 रुपये दराने कापूस खरेदी का केली जात आहे असा जाब व्यापाऱ्याला विचारल्यानंतर संबंधित व्यापारी आणि त्याच्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांशी अरेरावीची भाषा वापरत त्यांना मारहाण केली. ही घटना निंदनीय आहे. व्यापारी एकजूट करून कमी दराने कापूस खरेदी करून स्वतःचा आर्थिक फायदा करतात अशा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असल्याने आपण आपल्या पातळीवर या सर्व प्रकाराची निपक्षपाती चौकशी करून कारवाई करावी. शेतकऱ्यांना दिली नाही तर आम्ही या विरोधात जनआंदोलन करू.
राज्य शासनाने 7070 रुपये कापसाची हमी भाव जाहीर केली आहे, परंतु शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत जे केंद्र चाललेले आहे तिथे काल दिनांक 6 फेब्रुवारी रोजी कमी भावापेक्षा कमी दराने शेतकऱ्यांकडनं व्यापारी माल खरेदी करत आहेत आणि शेतकरी त्यांना ज्या विचारला गेला असता व्यापाऱ्यांनी त्याला मारहाण केलं. त्या संदर्भात सर्वात प्रथम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्या व्यापाऱ्यांचा निषेध करत आहोत. शासनाने 7070 रुपये भाव जाहीर केला असताना देखील व्यापाऱ्यांनी 270 रुपये कमी दराने कापसाची खरेदी केली आणि त्या संदर्भात त्या शेतकऱ्याला ज्या विचारला गेला असता त्याला मारहाण झाली. तर अशा अनेक शेतकऱ्यांना फसवणुकीचं या केंद्रामार्फत केलं जात आहे. म्हणून माननीय कार्यकारी उपविभागीय कार्यकारी दंडाधिकारी यांच्याकडे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून यांच्यावर कारवाई व्हावी आणि जे कोणी व्यापारी दोषी असतील त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे आणि जो फरकीचा रक्कम आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय दिला गेला पाहिजे. जे कोणी व्यापारी अशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट करत असतील तर त्यांच्याकडनं दंड वसूल तर करावीच करावी, पण त्यांना ब्लॅक लिस्टेड आणि काळ्या यादीत समाविष्ट करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना पुनश्च कोणी व्यापारी फसवणूक करणार नाही याच्या वचक शासनामार्फत केले जावे अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करीत आहोत.
Nandurbar Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.